ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अष्टविनायक ज्येष्ठ नागरिक संघटना नागठाणे यांना नागठाणचा महाराजा Abhy Excellent कला व क्रीडा गणेशोत्सव मंडळ देवी चौक नागठाणे यांच्यातर्फे बैठक व्यवस्थेसाठी खुर्ची या ठिकाणी आमच्या मंडळातर्फे देण्यात आलेली आहे. तरी तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी आमची विनंती आहे.
आज या ठिकाणी अभय कला क्रीडा मंडळाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांच्या विनंतीला मान देऊन ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी सहा खुर्च्या या ठिकाणी त्यांनी भेट म्हणून दिलेल्या आहेत. या भेटीचा स्वीकार आमचे अध्यक्ष विश्वनाथराव भोसले आणि उपाध्यक्ष रामचंद्र नरवडे यांनी या आणि आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक आहे, सर्वांनी आम्ही त्याचा स्वीकार केलेला आहे. आपणा सर्वांना ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं शुभाशीर्वाद.
तो सूर्य नवा भाळी, हे जनते झळकू दे.